श्री स्वामी समर्थ तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते बघा घरामध्ये या वेळेमध्ये जर तुम्ही झाडू मारत असाल तर स्वतः माता लक्ष्मी तुमच्या घरामधून निघून जाईल आणि गरिबी जी आहे ती तुमच्या घरामध्ये कायमची वास्तव्य करेल घरामध्ये या वेळेतच झाडू मारला पाहिजे की जेणेकरून स्वतः माता लक्ष्मी तुमच्या घराकडे आकर्षित होईल आणि गरिबी जी आहे दारिद्र्य जे आहे ते नावाला सुद्धा घरामध्ये राहणार नाही झाडू मारणं ही गोष्ट आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्वाची आहे झाडूला माता लक्ष्मी स्वरूप मानत असतो झाडूबद्दल खूपसे नियम आपण पाळत असतो तर त्यामुळे घरामध्ये झाडू कुठल्या वेळेस मध्ये कुठल्या तर त्यामुळे घरामध्ये झाडू कुठल्या वेळेमध्ये मारणं हे योग्य आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी जी आहे ती आपल्या घराकडे आकर्षित होईल ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे नक्की ऐका अतिशय महत्त्वाची ही माहिती तुम्ही जर आज जाणून घेतली तर आत्तापर्यंत तुमच्याकडून या चुका होत असतील तर त्या त्या तुम्हाला आजच थांबवता येतील तुम्हाला माहीतच आहे की झाडूचा थेट संबंध माता लक्ष्मीचे आहे माता लक्ष्मीशी आहे आणि वास्तुशास्त्रामध्ये झाडूविषयी अनेक नियम सांगितले जातात की ज्यामुळे आपल्याला त्याचं श शुभ फळ मिळतं अशुभ फळ हे मिळणार नाही यासाठी वास्तू संबंधित वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा झाडूचे काही नियम आहे तर बघा सगळ्यात पहिले म्हणजे झाडू कोणत्या दिशेला ठेवणं योग्य झाडू कधी बदलायचा आणि झाडू कसा ठेवायचा तर हे सुद्धा तितकंच महत्वाचं आहे जर तुम्ही या चुका करत असतील तर तुमच्या जीवनामध्ये बघा दारिद्र्य समस्या अडचणी यांचा सामना तुम्हाला करावा लागत असेल जर तुम्ही झाडू संबंधित हे असलेले योग्य उपाय शिकून घेतले आणि ते तुम्ही नियमात आणले तर कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या आहेत त्या निर्माण होणार नाही आणि जेणेकरून गरबी गरिबी जी आहे ती तुमच्यावर येणार नाही तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपादृष्टी नेहमी राहील घरामध्ये पैसा टिकून राहील पैसा वाढीच लागेल कष्ट तर आपल्याला करायचेच असतात पण कष्टासोबत नशिबाची साथ मिळणं तितकंच महत्त्वाचं असतं तर त्यामुळे हे नियम आपल्याला लक्षात घ्यायचे बघा आपण आपल्या घराला मंदिर मानत असतो आणि असं म्हटलं जातं की जर आपण घर स्वच्छ नीटनेटकं ठेवलं तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये वास करते या उलट जर घर आपण अस्वच्छ ठेवलं घरामध्ये धूळ धाळ जळमट असेल माता लक्ष्मी कधीही राहत नाही तिथे तुम्ही सेवा करा पण घर स्वच्छ नसेल तर माता लक्ष्मी टिकणार नाही ना त्या सेवेला काही अर्थ नाही म्हणून माता लक्ष्मी घरामध्ये टिकून राहण्यासाठी आपण झाडूने स्वच्छता करत असतो तर बघा तर झाडू जो आहे तो आपल्याला कधी मारणं योग्य आहे सगळ्यात पहिले म्हणजे बघा सकाळी सूर्योदयानंतर आपल्याला झाडू मारायचं आहे सकाळी जर तुम्ही सूर्योदय झाल्यानंतर झाडू मारला तर घरात असलेली नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि सकाळच्या वेळेस झाडू म्हणजे मारायचाच तुम्ही बघा ऑफिसला जाता किंवा अजून काही तुम्ही कसल्या का कामांमध्ये बिझी असेल तरी पण तुम्हाला सकाळच्या वेळेतच झाडू मारायचं आहे अगदी दुपार व्हायच्या आधी तुम्हाला झाडू मारायचा आहे संध्याकाळी चार पाच वाजता अजिबात झाडू मारायचं नाही यामुळे काय होतं आपल्या मात घरातली माता लक्ष्मी जी आहे तर ती निघून जाते बऱ्याच घरात आपण बघतो की दोन दोन तीन तीन वेळेस झाडू मारला जातो कारण बघा मा मान्य आहे घरामध्ये लहान मुलं असतात किंवा एखाद्या ठिकाणी मोठं कुटुंब असेल तर घरामध्ये घाण होत असते एका साईडला आपण म्हणतो की घरामध्ये कचरा पण झाला पाहिजे आपण म्हणतो की दोन दोन तीन तीन वेळेस झाडू पण नाही मारला पाहिजे तर बघा सगळ्यात पहिले म्हणजे सकाळी आपल्याला घर संपूर्ण झाडून स्वच्छ करायचं आहे त्यानंतर समजा कचरा होत असेल तर ती घाण जी आहे तुम्ही एका साईडला वाळून द्या थोडीशी पण ती घाण पूर्ण सुपडीमध्ये भरून तुम्ही बाहेर टाकू नका यामुळे घरातली माता लक्ष्मी निघून जाते आणि संध्याकाळच्या वेळेस तर अजिबात झाडू मारायचा नाहीये जी आपण बघा संध्याकाळची वेळ माता लक्ष्मी येण्याची घ वेळ आहे असं आपण म्हणत असतो तर त्यावेळेस आपल्याला चुकून सुद्धा झाडू मारायचा नाही आहे यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे झाडू जो आहे तो बाहेरील जेव्हा व्यक्ती येते तर तिच्या लगेचच नजरेस पडेल असं आपल्याला झाडू ठेवायचं नाही आहे झाडूला नेहमी लपवून ठेवायचं असतं तुम्ही कपाटा खाली वगैरे ठेवू शकतात बेड खाली शक्य तो झाडू ठेवू नये कारण बेडवर आपण झोपत असतो तुम्ही कपाटाखाली दाराच्या मागे वगैरे झाडू जो आहे तो तो ठेवू शकतात कोणाच्या नजरेमध्ये पडणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे यानंतर जुना तुटका झाडू जर असेल तो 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 जाड़ू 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 तर, तर तो वापरू नये तो वापरणं अशुभ मानलं जातं कधी तुटक्या झाडू नये किंवा जुन्या झाडू म्हणजे अगदी तो खराब झालेला आहे अशा झाडूने झाडू जर मारला तर माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाते यानंतर अजून महत्वाचं म्हणजे झाडू कधी पण उभा ठेवू नये खरंच खूप मोठा अपशकून यामुळे लागतो झाडूला नेहमी आडवं म्हणजे झोपवूनच ठेवलं पाहिजे आणि उभा झाडू ठेवलं तर घरामध्ये काही उलट्या गोष्टी घडायला लागतात चांगलं घडण्याऐवजी वाईट घडायला लागतं तर त्यामुळे झाडू कधी पण उभा ठेवू नये आणि पुढचा नियम म्हणजे संध्याकाळच्या वेळेस जसं मी सांगितलं झाडू मारू नये हे तर अतिशय महत्त्वाचं आहे कारण संध्याकाळी जर झाडू मारला तर ते अतिशय अशुभ आहे माता लक्ष्मी सुख आनंद आपल्या घरातून निघून जातो कधीही झाडूला पाय लागला तर बघा मनापासून माता लक्ष्मीची माफी मागा पाय लागू देऊ नका पाय लागलास तर आपल्याला माता लक्ष्मीला क्षमा प्रार्थना मागायची आहे झाडूला अगदी मनापासून स्पर्श करून नमस्कार करायचा आहे यानंतर बघा अजून महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडू खरेदी करायचा असेल तर तो शक्यतो शनिवारच्या दिवशी तुम्ही झाडू खरेदी करावा किंवा दिवशी दिवशीसुद्धा तुम्ही झाडू खरेदी करू शकता अमावस्या तिथे माता लक्ष्मीची आ असते तर त्यामुळे या दिवशी झाडू आणून आणि कधी पण झाडू तुम्ही आणाल तर त्यावेळेस आपल्याला झाडूला हळद कुंकू अक्षतार्पण करायचं आहे झाडू नेहमी कलावा बांधायचा आहे म्हणजे लाल पिवळा धागा जो आपण हातात बांधतो तो बांधून मग झाडू वापरायला सुरुवात करायची आहे आणि झाडू शक्यतो बघा पश्चिम दिशेला ठेवणं योग्य मानलं जातं त्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मीचा वास टिकून राहतो घरामध्ये सकारात्मक शक्तींचा वास राहतो झाडू उत्तर दिशेला ठेवलं तर धनासंबंधित कोणतेही निर्णय आपण चुकीचे घेऊ शकत नाही कारण उत्तर दिशा ही धनाची दिशा आहे तर त्यामुळे तुम्ही झाडू शक्यतो उत्तर दिशेला ठेवत जा अशा प्रकारे झाडू संबंधित अतिशय छोटे छोटे पण खूप महत्त्वाचे नियम आहे हे जर तुम्ही सवय लावून घेतली तर याचा तुम्हाला अजिबात त्रास होणार नाही आणि या सवयींचा चांगल्या सवयींचा तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला खूप फायदा होईल तर झाडूबद्दलची ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा शेअर करा आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा धन्यवाद श्री स्वामी समर्थक